चांडोळ येथील शरद पवार उर्दू हायस्कूल व डॉक्टर कलाम ज्युनियर कॉलेजमध्ये आनंद मेळा उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी उभारलेल्या चाळीस स्टॉल्सना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, अनुभवातून शिक्षणाचा अनोखा उपक्रम. चांडोळ येथील शरद पवार उर्दू हायस्कूल व डॉक्टर कलाम ज्युनियर कॉलेजमध्ये आनंद मेळा हा उपक्रम मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण मिळावे, नफा-तोटा, व्यवहार नियोजन आणि संवाद कौशल्यांचा अभ्यास व्हावा या उद्देशाने आनंद मेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आनंद मेळ्याचे उद्घाटन सरपंच सुनील मेहेर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धाड पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रताप भोस, पोलीस पाटील पंकज देशमुख, केंद्रप्रमुख सचिन ताटू, शिवाजी देशमुख, सागर जयस्वाल, राजू धनावट, सोसायटीचे सचिव अल्हाज इक्बाल सौदागर, सदस्य अल्हाज वाहेद सौदागर, अल्हाज मोबीन सौदागर तसेच जामा मस्जिदीचे इमाम मौलाना मुबीन शफी सौदागर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या आनंद मेळ्यात विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारात सुमारे चाळीस स्टॉल्स उभारले होते. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले विविध चविष्ट पदार्थ, खाद्यपदार्थ व वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. विद्यार्थ्यांसह महिला व ग्रामस्थांनी स्टॉल्सना उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांचा उत्साह, आत्मविश्वास आणि व्यवहार कौशल्य पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांची सर्जनशीलता, मेहनत व आत्मविश्वास पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचे भरभरून कौतुक केले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक सय्यद समीर सर, प्राचार्य अहद सर तसेच शिक्षक Jamil sir, Wahab sir, Naved sir, Nakid sir, Shabana madam, Ruhina madam, Nadeem sir, Rihan sir, Syed Nadeem, Shoheb, Juned व सर्व शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी मुख्याध्यापक सय्यद समीर सर, प्राचार्य अहद सर यांनी उपस्थित मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी व पालकांचे आभार मानले. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर साठी प्रतिनिधी जावेद शहा यांचा स्पेशल रिपोर्ट.